चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरात सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शहरासह ग्रामीण भागात सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांचे मोठे हाल होताना या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. या पावसाचा फटका शहरातील जिल्हा रुग्णालयाला बसला आहे. रुग्णालय परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रुग्णांना पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. रुग्णालय प्रशासनाने कुठल्याही प्रकारची साचलेले पाणी काढण्यासाठी उपाययोजना केली नसल्याने रुग्णांचे हाल या ठिकाणी होत आहेत.
आणि कळत पण नाहीये. रस्ता गेली खाड. ते बापल्या तो चेंबर पूर्ण हे बांधले ना, त्याच्यामध्ये ते चेंबर पण बनवलं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.